पेण इथं शेकापचा संवाद मेळावा संपन्न. विधानसभेला शेवटच्या क्षणात शिवसेनेनं गद्दारी केली, भाई जयंत पाटील. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन आणि शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये काम करण्याचा उत्साह निर्माण करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं संपूर्ण रायगड जिल्ह्यात कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पेण तालुक्यातील आगरी समाज हॉल इथं पेणमधील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना भाई जयंत पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेवर नाराजी व्यक्त करत विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेनं आयत्यावेळी आमच्याशी गद्दारी केली असल्याचं सांगून आता यापुढे कोणताही गद्दारी सहन केला जाणार नाही असं स्पष्ट केलंय. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नव चैतन्य निर्माण व्हावं आणि त्यांना पुन्हा एकदा कामाला लागण्यासाठी त्यांना योग्य त्या सूचना देण्यासाठी आज पेणमध्ये हा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यकर्त्यांनी आता सावध राहून काम केलं पाहिजे. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय राऊत यांनी मीडियासमोर येऊन अलिबाग, पेण आणि पनवेलची जागा शेकापला सोडली गेली असून उरणच्या जागेबाबत बोलणं चालू असल्याचं घोषित केलं होतं. मात्र आयत्यावेळी शिवसेनेनं याच जागांवर आपले उमेदवार उभे करून आमच्याशी गद्दारी केली असं स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे पेणमध्ये जो शेकापनं आमदार निवडून दिला तो त्याचा स्वार्थ साधून आपला पक्ष सोडून गेला. मात्र आता आजच्या तरुण कार्यकर्त्यांनी या गद्दारांना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी सज्ज व्हा. पेणमध्ये उद्या उगवणारा सूर्य आपलाच आहे असं सांगून प्रामाणिक कार्यकर्ता आणि निष्ठेनं काम करणाऱ्या तसेच पक्ष न बदलणाऱ्या कार्यकर्त्यांनाच पदं द्या अशा प्रकारच्या सूचना दिल्या. तर भारतीय जनता पक्षावर टीका करताना भाई जयंत पाटील यांनी पूर्वीचा ओरिजिनल भाजप आता राहिला नाही, आत्ताची जवळपास 75% भाजप ही बाहेरील आमदारांनी भरलेली आहे अशी टीका केली आहे.
आपण पाहताय, आता तुम्ही गेल्या वर्षी पेणमध्ये MMRDA आणली. MMRDA मध्ये तुम्ही 124 गावं बाधित केली, जी उरणमध्ये, पेणमध्ये आणि पनवेलमधली गावं आहेत. याच्यामध्ये तुम्ही MMRDA ला NTDA बनवलेलं आहे आणि NTDA मधून तुम्ही शेतकऱ्यांची जमीन घेऊ पाहताय. म्हणजे 100% जमीन जशी सिडकोनी नवी मुंबईच्या 95 गावांमध्ये घेतली तशी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची 100% जमीन घेणार आहात. हे मॉडेल आपण कसं काय राबवणार? कारण आपण काय पाहतो तर गेल्या 12 वर्षांमध्ये जेव्हा नैना आली 2013 साली, आज 12 वर्ष झाली, तिथे विकासाच्या नावावरती काहीही झालेलं नाही. का झालं नाही? तर तिथल्या तालुक्यांमध्ये इतर प्राधिकरण त्यांना वार्ताहर पाहायला मिळते. पण आपल्याबाबत एक वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य, ते वेगळेपण आपण समजून घ्यायला पाहिजे. आज तुम्ही जनमानसामध्ये फिरा, तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारा काय प्रश्न विचारणार? किंवा आज जर कुठल्याही सामान्यांचा, शेतकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा प्रश्न जर कोणी सोडवायचा असेल, लावून धरायचा असेल, आंदोलन करायचं असेल, ते कोण करणार? तर आपला भारतीय शेतकरी कामगार पक्षच करणार. ही भावना जनमानसांमध्ये आहे आणि ह्या भावनेमध्येच आपला पक्ष जिवंत आहे. त्यामुळे जर आपल्यामध्ये कोणीही आपल्या पक्षाच्या अस्तित्वासंदर्भात जर गैरसमज निर्माण करत असेल तर तो गैरसमज आपण स्वतःच दूर करायला.
हा दौरा आपण या ठिकाणी सुरू केला. कालच्या दिवसभरात झालेल्या मेळाव्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या ठिकाणी त्या त्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवला. आज दुसऱ्या दिवसाचा आज पहिला दिवस, दुसऱ्या दिवसाच्या पहिली सभा या ठिकाणी होते आहे. पेण तालुक्यातली आज या ठिकाणी सभा होते आहे. मी निश्चितपणानं सांगेन की पेण तालुक्यामध्ये पक्षाची या ठिकाणी ज्यांच्याकडे 40-50 वर्ष आमदारकी पक्षाने या ठिकाणी दिली, ती मंडळी या ठिकाणी पक्षातून गेल्यानंतर आज खऱ्या अर्थानं शेतकरी कामगार पक्षाला नेतृत्वाची गरज होती, पण ती गरज अतुलजी म्हात्रे यांच्या नेतृत्व याच्यामुळे या ठिकाणी भरून निघालेली परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. अत्यंत अभ्यासपूर्ण असलेला कार्यकर्ता आज पेण तालुक्याचं नेतृत्व करतोय याचा निश्चितपणानं आम्हाला सर्वांना अभिमान वाटतोय. अत्यंत अभ्यासपूर्ण या पेण तालुक्यातल्या असलेल्या जे काही प्रकल्प येत आहेत या प्रकल्पांवर अभ्यासपूर्ण अभ्यास करून शेतकऱ्यांच्या बाजूनी, भूमिपुत्रांच्या बाजूनी अत्यंत प्रखरपणे या ठिकाणी लढा लढणारा नेता आज या पेण तालुक्याला आपल्याला लाभलेला आहे. आणि मग अशा वेळी पक्षाचं संघटन सुद्धा त्याच ताकदीनं या तालुक्यामध्ये होणं आवश्यक आहे. विधानसभेच्या झालेल्या पराभवानंतर या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांमधला असलेली नाराजी किंवा या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये असलेला मरगळ ही दूर व्हावी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण व्हावी हा उद्देश सुद्धा या ठिकाणी असलेल्या दौऱ्याच्या निमित्तानं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणाने सांगेन की आज पेण सुधागड रोहा मतदारसंघाला च्या मधला जिल्हा या ठिकाणचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला जिल्हा चिटणीस म्हणून जबाबदारी पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपली सुद्धा जबाबदारी कार्यकर्त्यांची सुद्धा या 3 तालुक्यातल्या वाढलेली आहे की शेवटी ज्या मतदारसंघातला जिल्हा चिटणीस आहे या
बीजेपी ओरिजिनल बीजेपी कुठे राहिलेली आहे? 75% काँग्रेसचे लोक तिथे गेले आणि त्या मंत्री आणि हे झालेले आहेत का नाहीये? त्यांना लाते हळू हळू मारणार आहे. म्हणून मला वाटतं पेठमध्ये तुम्ही आज सगळं लग्न, साखरपुडे, कबड्डीचे सामने असताना या ठिकाणी जमलात. मी पुन्हा येतो या ठिकाणी, आपण चर्चा करू. आणि माझं कुठलं चुकत असेल तर मला फोन करा.
माझ्यावर चर्चा करा, माझ्याकडून बोला, पण गावांसारखा रोज रोज फोन नका करू. आता कधी अरे मी मंत्र्याबरोबर बसलोय, मुख्यमंत्र्याबरोबर तरी हा बोलत बसतोय, भाई 2 मिनिटं थांबा. पण मी मजा म्हणून बोलतोय, बाकी काही नाही आहे. त्याची पण एक आत्मीयता असते, त्याला माहिती नाही आपण करताना कुठे बसलो काय बसलो. परंतु मला वाटतं मी या ठिकाणी अतुल म्हात्रेला धन्यवाद देईन. अतुल म्हात्रे नसते तर या ठिकाणी पक्षाची उभारणी करायला मला जाम कष्ट घ्यायला लागले असते. जे लढे नाहीये ते केलं असतं आपण, कोण ना कोणतरी तयारच होतो. पण अतुल म्हात्रेंनी स्वतः काम केलं, राज्य पातळीवर पण ते चांगल्या प्रकारे काम करतील. आम्ही अजून 5-6 वर्ष 7 वर्ष काम करू असं मला वाटतं. ते वर्षाला माहिती आम्ही किती वर्ष जगणार आहोत, पण मला वाटतं आपल्याला जिद्दीने काम करायचं आहे. नुसतं जिद्दीने नाही तर चिडून आणि आपली विजयश्री आपल्याला खेचून आणायची आहे, संघटना आपली आणायची आहे. मी निलेशला पण धन्यवाद देईन. काँग्रेसचं संघटन आता विस्कळीत झालं इथे. आपल्या विचाराचे लोक आहेत त्यांना एकत्र करा. आणि मी निलेशला बोलून घेतलं की आपल्याला जे मानतात, ज्यांना नको आहे, ज्यांना लोकशाहीवादी आहे, जे लोक ज्यांना बहुजनांचा उद्धार व्हावा असं वाटतं, ज्यांचे शैक्षणिक उद्धार व्हावा असं वाटतं, या सर्वांना एकत्र करून आपण काम करू. आणि मुख्य मुद्दा, या तालुक्यामध्ये 2 काम आहेत. 2 दिवसांनी मी पवार साहेबांना भेटतोय 14 तारखेला. या ठिकाणच्या गणपतीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती करताय त्याचा लढा हाऊसमध्ये मी लढत होतो आणि तुम्ही गेल्या वेळेला त्यांना थांबवलं होता. या आपल्यामध्ये जवळजवळ 1 लाख रोजगार डायरेक्ट इनडायरेक्ट आहे आणि कायदेशीर आणि सायन्सच्या दृष्टिकोनातून, एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती हा पूरक आहे असं आम्हाला कळलं. आणि असं उत्तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी पण मला सभागृहात दिलंय. तर तो विषय आपल्याला कोणत्याही परिस्थितीत घ्यायचा आहे. त्यांची संघटना आहे सर्व विचारांची, त्याच्यात आम्हाला घेऊ नका. पण शेका पक्षाचा पाठिंबा नाही, सर्व शक्तीने आमचा पाठिंबा त्यांना राहणार आहे.
ते दाखवून टाकतात, ज्यांच्या हातात आहे त्यांना कशाला भेटतात, त्यांनी ऑर्डर काढायची आहे. बीजेपीचे नेते बोलतात, येतात, म्हणतात, सांगतात आमचा पाठिंबा या, आणि तुम्ही ऑर्डर काढा आणि करून टाका. पत्रकार पण लिहित नाही असं, पत्रकार पण लिहित नाही तुम्ही की अरे ज्याच्या हातात आहे, ज्यांनी काढली ऑर्डर त्याला रद्द करण्याचं काम कोण? मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन सांगितलं, मी बघितलं त्यावेळेला पेणमध्ये आले मतं मागायला, त्यावेळेला गणपतीचा प्रश्न सुटणार सांगितलं का नाहीये? त्याची पण आठवण तुम्ही लिहित नाही, तुम्ही लिहित नाही, तुम्ही चेहरा बघून लिहिता. तर काय करू मी आता, मी बोलत नाही पुढे. मी पण पत्रकार आहे. या ठिकाणी गरीब माणूस तर 100 माणसं जमली तरी चालतील, दिलीप पाटलांना सांगितलं, परंतु आपल्याला दौरा रद्द करायचा नाही. काल मानसी म्हात्रेंनी सांगितलं ती खरी गोष्ट आहे, मी पण प्रभावित झालो. या चारही ठिकाणी तालुक्यात गेल्यानंतर गरीब माणूस कष्टकरी, ज्याला कुठलंही पद मिळालं नाही, कुठलंही प्रमा मिळाली नाही, कुठलंही कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही, ते कार्यकर्ते पहिले होते आणि प्रमावाले सगळे भाग पळापळ करायला लागलेले आहेत. म्हणजे राजकारणात आपण प्रमासाठी आहोत का? राजकारणात कॉन्ट्रॅक्टसाठी आहोत का? राजकारणात आपण आहोत आपल्याला या ठिकाणी ज्यांच्यावर अन्याय होतोय, ज्याच्याला शोषण होतंय, त्याच्या विरोधात लढण्यासाठी आपला पक्ष आहे. पण आम्ही कशाला करू? आमचा व्यवसाय विषय चांगला आहे, आम्ही का करतो इथे? चांगला आहे आमचा व्यवसाय. राजकारणातला कुठला व्यवसाय मी कधी आयुष्यात केला नाही आणि करणार पण नाही. आणि माझ्या व्यवसायासाठी मी कुठल्या कलेक्टरला पण फोन करत नाही आणि मंत्र्याला पण कधी गेलो नाही. या पद्धतीचं काम आम्ही काही तत्व देऊन काम केलेलं आहे. गुरु मांजरेकर आला तर मी उभा राहतो. आमच्या आधी गुरु मांजरेकर या ठिकाणी सिनियर आहे, लोक विसरतात. दादरच्या आमच्या वामन शेठच्या घरातले कोणी कुटुंबीय आले तर आम्ही त्यांचा आदर करतो. 3-3 खून त्यांच्या घरात पडले, लोकांनी रक्त सांडवलं. जित्यामध्ये, कळव्यामध्ये, दादरमध्ये होती ना परिस्थिती पिढी पाटील. ही जी परिस्थिती ते विसरलेलं आहे. हे मानसीनी सांगितलं ती खरी गोष्ट आहे, त्याचा पण आपल्याला विचार करायला पाहिजे. एक थोडा वेळ गेला तरी चालेल, पण प्रामाणिक कार्यकर्त्याने आणि निष्ठेने राहण्याची खात्री असलेल्या पक्ष न बदलणाऱ्या माणसाला पद द्या, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
चुकीचं आहे का? हा, काय झालं आपल्याला? किती आपण काय कष्टा खाल्ल्या. आम्ही आमचे प्लॉट विकून इलेक्शनला पैसे दिले, आम्ही कर्ज काढून आम्ही इलेक्शनला पैसे दिले. का? आम्ही लाल बावट्याशी प्रामाणिक, आमचा बावटा इथे फडकत राहिला, ही भूमिका आहे. हे लोकांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे या पद्धतीचं काम. पण मी घाबरू करू नका. उद्याचा उगवणारा सूर्य आपला आहे. पेण तालुक्यातला उद्या उगवणारा सूर्य आपला आहे. आणि मी पण काल जाहीर केलं, आज माझ्याबरोबर काल एक अलिबागचे 25-30 कार्यकर्ते माझ्याबरोबर आज दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आहेत गाड्या घेऊन त्यांच्या. मी सांगितलं मी आज 70 वर्षाचा आहे, पण कालपासून मी 50 वर्षाचा झालेला आहे. मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपण उभं करू आणि जे गद्दार आहेत त्यांना ठेचण्याचं काम आपण करू. कोण होते, कोण होते आणि आता कोणी मोठे केले? तुम्ही केले. बरगड्या काढून डोळ्याचे पैसे देऊन आणि डोळ्याचे पैसे देऊन प्रल्हाद आपण राजकारण केलेलं आहे. मोर्चा या ठिकाणी मोर्चा काढत असेल तर गुरु आहे, गुरु विचारा आता हे झालेलं आहे, परंतु 3000 रुपये गोळा घालायचा आम्ही मोर्चा काढायचो. त्याच्यासाठी 5-5 ती अमुक गोष्टी हे कसं करायचं ते आमचं आम्हाला माहिती. नारायण मंगळे आहे जित्याचा, वारले विचारे नारायण मंगळ्या, ते पैसे द्यायचे, वामनशेठ पैसे द्यायचे, दोन शिव्या देऊन द्यायचे, किती वेळा द्यायचे म्हणून सांगायचे. काही टोपीवाले गणेकर पाच पांडव नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये आग्रेकर असायचे, म्हणजे कण्याचे पंच कमिटी आणि सगळे एक सुद्धा मत कण्यामधनं जायचं नाही, ही भूमिका आपली होती. मला वाटतं.